श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तेवीस नोव्हेंबरपासून बदलेल या तीन राशींचं नशीब. दोन ग्रहांचा होईल दुर्मिळ संयोग, पडेल पैशाचा पाऊस अन संपत्तीतही होईल प्रचंड वाढ. पंचांगानुसार तेवीस नोव्हेंबर रोजी तूळ राशीत बुध आणि शुक्र यांची विशेष युती होईल. बुध शुक्राची युती देईल या राशींना पैसाच पैसा. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह वेळोवेळी भ्रमण करतात, त्यामुळे शुभ आणि राजयोग निर्माण होतात आणि याचा परिणाम मानवी जीवनावर आणि जगावर दिसून येतो. पंचांगानुसार तेवीस नोव्हेंबर रोजी तूळ राशीत बुध आणि शुक्र यांची विशेष युती होईल, त्यामुळे लक्ष्मी नारायण योग निर्माण होईल. अशा परिस्थितीत काही राशींचे भाग्य उजळू शकते. नवीन नोकरीसह प्रचंड आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. देशांतर्गत आणि परदेशात प्रवास देखील शक्य आहे. तर मग जाणून घेऊया त्या तीन भाग्यवान राशी कोणत्या आहेत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे तूळ राशी. शुक्र आणि बुध यांचा युती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. ही युती तुमच्या राशीच्या लग्नाच्या घरात तयार होत आहे, त्यामुळे या काळात तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. नवीन संधी तुम्हाला मिळतील, त्यामुळे तुम्हाला माहितीपूर्ण निर्णय घेता. व्यवसाय किंवा नोकरीत नफा मिळण्याचे संकेत आहेत. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. त्यामुळे महत्त्वपूर्ण नफ्याचे दरवाजे उघडतील. विद्यार्थी पूर्वीपेक्षा त्यांच्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करतील. स्पर्धात्मक परीक्षांमध्येही यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. मालमत्ता गुंतवणूक फायदेशीर ठरेल. या काळात अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. या राशीत जन्मलेल्या लोकांना आर्थिक लाभासह प्रत्येक क्षेत्रात प्रचंड यश मिळू शकते. आरोग्य सुधारेल आणि कठोर परिश्रमाचे पूर्ण फळ मिळेल. विवाहातील अडथळे दूर होतील, त्यांचे भाग्य उजळेल आणि त्यांच्या नेतृत्व क्षमता सुधारतील. त्यांना सोने चांदीसारखी संपत्ती मिळवण्याची संधी मिळेल. ते नवीन व्यवसाय करार करू शकतात. या काळात नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या देखील मिळू शकतात. या राशीच्या लोकांचे प्रत्येक कामातील अडथळे हळूहळू दूर होऊ शकतात. कुटुंबांसह चांगला वेळ घालवू शकतील. जोडीदाराबरोबर लाँग ड्राईव्हचे प्लॅन होऊ शकतात. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तुमचे विरोधक पराभूत होतील आणि तुमचे उत्पन्न वेगाने वाढू शकते. आर्थिक गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो, पण वडिलांच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. यावेळी तुमचे उत्पन्न वाढेल, ते तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्याही शुभ राहील. तुमच्या उत्पन्नातील वाढ आयुष्यात आनंद आणेल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही यश मिळेल आणि तुमच्या नोकरीतूनही फायदा होईल. त्याचबरोबर तुमच्या विचारपूर्वक आखलेल्या योजना यशस्वी होतील. त्याचबरोबर तुमच्या इच्छा पूर्ण होतील. उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होतील. या काळात तुमच्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तयार व्हा. ज्या कामांमध्ये अडथळे येत होते ती कामं आता पुढे सरकतील. कामाच्या ठिकाणी नव्या योजना तयार होतील आणि जुन्या निर्णयांवर पुन्हा एकदा विचार करण्याची संधी मिळेल. जर तुम्ही गुंतवणूक किंवा व्यवसायाशी संबंधित काही योजना राबवत असाल तर त्याचा पुनर्मूल्यांकन तुम्हाला फायदा देईल. कुटुंबात सौहार्द वाढेल, पण वाणीतील संयम आवश्यक आहे. शिक्षण आणि करिअरमध्ये बदल शोधणाऱ्यांसाठी हा काळ आत्मविश्वास आणि स्पष्टता देणारा ठरेल. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन वाढेल. गुरुचा हा काळ अंतर्मनाला बळ देणारा ठरेल. हा काळ तुमच्यासाठी एक नवीन सुरुवात ठरू शकतो. तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व विकसित कराल आणि स्वतःसाठी एक वेगळी ओळख निर्माण करण्यात यशस्वी व्हाल. लोक तुमच्या कल्पनांशी सहमत होऊ शकतात. परिणामी समाजात तुमचा आदर आणि लोकप्रियता वेगाने वाढू शकते. असं असताना मायावी ग्रह राहू भ्रम, अहंकार आणि इतर घटक वाढवू शकतो. यामुळे तुमच्या निर्णय क्षमतेत अस्थिरता येऊ शकते. म्हणून स्वतःवर पूर्ण नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. संयम आणि विवेकाने केलेले काम दीर्घकालीन यश मिळवू शकते. दुसरी भाग्यवान रास आहे कर्क राशी. शुक्र आणि बुध ग्रहाची युती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. ही युती तुमच्या राशीच्या चौथ्या घरात आहे, त्यामुळे या काळात तुमच्या सुखसोयी वाढतील. तुम्हाला वाहन किंवा मालमत्ता देखील मिळू शकते. तुमच्या कुटुंबात आनंद आणि समृद्धीचे वातावरण असेल आणि तुम्हाला मित्र आणि सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल. या काळात शिक्षण किंवा कौशल्य विकासात प्रगती देखील शक्य आहे. एखादा नवीन प्रकल्प किंवा व्यवसाय फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुमचे तुमच्या सासू सासऱ्यांशीही चांगले संबंध राहतील. या काळात तुम्हाला अचानक पैसा मिळू शकतो. अडलेले पैसेही परत मिळण्याची शक्यता आहे. मानसिक ताण कमी होईल आणि नवीन ऊर्जेने तुम्ही कामात यश मिळवाल. सकारात्मक विचारामुळे नवीन संधी मिळतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. व्यापाऱ्यांनाही अडकलेले पैसे मिळू शकतात. कर्क राशीच्या लोकांसाठी सूर्य पाचव्या घरात गोचर करणार आहे. वृश्चिक राशीतील सूर्याचे हे गोचर तुमच्यासाठी खूपच शुभ राहील. या काळात परदेश प्रवासाचे योग जुळून येतील. करिअरच्या दृष्टीने केलेला प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. सूर्यगोचरच्या प्रभावामुळे तुम्हाला भरपूर पैसे कमावण्याची संधी मिळेल. यामुळे तुमची आर्थिक स्थिती खूप सुधारेल. सट्टेबाजीसारख्या गोष्टींमध्ये तुमची आवड वाढू शकते. या राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व चांगले असेल. शिक्षक, राजकारणी, प्रशासक किंवा सल्लागार म्हणून काम करणाऱ्यांना विशेष लाभ मिळू शकतात.
तुमचे भाषण खूप प्रभावी असू शकते. त्यामुळे अनेक प्रकल्प आणि व्यवसायात यश मिळू शकते. प्रभावशाली लोकांशी तुमची भेट होऊ शकते. अविवाहित व्यक्तींना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. या व्यतिरिक्त तुमची आर्थिक परिस्थिती चांगली असेल. तुमचा कल अध्यात्माकडे असेल. परिणामी तुम्ही अनेक धार्मिक यात्रा करू शकता. नवीन नातेसंबंध निर्माण होऊ शकतात. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. या काळात समाजात मान सन्मान, पदप्रतिष्ठा वाढेल. पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. धार्मिक स्थानांना भेट द्याल. अध्यात्माविषयी मनात ओढ राहील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. भौतिक सुख प्राप्त होईल. हा काळ अनेक आनंदी वार्ता घेऊन येईल. करिअर, व्यवसायात चांगली प्रगती होईल. मुलांकडून आनंदी वार्ता कानी पडतील. भाग्याची भरपूर साथ मिळेल. आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. कर्क राशीत गुरु स्वतःच्या उच्च राशीत वक्री झाले आहे आणि याच राशीत केंद्र त्रिकोण राजयोग तयार होत आहे. या शुभ योगामुळे लोकांना जीवनाच्या सर्व क्षेत्रात प्रगती आणि लाभाचे संकेत मिळतील. नोकरीत पदोन्नती, उत्पन्नात वाढ आणि धनसंचयाच्या संधी मिळतील. विरोधकांवर विजय मिळेल आणि भाग्य तुमच्या बाजूने असेल. मात्र थोड्या काळासाठी ताण येईल किंवा मतभेद होऊ शकतात, पण संयम ठेवल्यास परिस्थिती पूर्णतः तुमच्या नियंत्रणात राहील. गुरु या राशीत अत्यंत बलवान असल्याने हा काळ भाग्याची वृद्धी, आत्मविश्लेषण आणि कर्मसुधारणा करण्यासाठी उत्तम मानला जातो. गुरूंच्या वक्री अवस्थेत तयार झालेला केंद्र त्रिकोण राजयोग म्हणजे नशिबाचं दार उघडण्याची वेळ. मीन, मेष आणि कर्क राशींच्या लोकांसाठी हा काळ प्रत्याशित लाभ, यश आणि अंतर्मनातील जागृतीचा असेल. गुरूंचा आशीर्वाद योग्य कर्म करणाऱ्यांवर नक्कीच राहील. कर्म करा, गुरुकृपा आपोआप लाभेल. आणि तिसरी भाग्यवान राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी शुक्र आणि बुध यांची युती त्यांच्या नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने शुभ ठरू शकते. ही युती तुमच्या राशीच्या कर्मभावात निर्माण होत आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायात लक्षणीय प्रगती अनुभवता येईल. नोकरदार व्यक्तींना नवीन संधी मिळतील आणि ते माहितीपूर्ण निर्णय घेण्यास सक्षम असतील. व्यवसाय आणि नोकरीत नफा मिळण्याची चिन्हे आहेत. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि मोठ्या नफ्याचे दरवाजे खुले होतील. या काळात व्यावसायिकांना लक्षणीय आर्थिक लाभ मिळू शकतात आणि त्यांचा व्यवसाय आणखी वाढू शकतो. मकर राशीच्या व्यक्तींसाठी शनीची वक्री चाल खूप अनुकूल ठरेल. मकर राशीच्या आर्थिक लाभ होऊ शकतो. तुम्ही तुमच्या कुटुंबांसह चांगला वेळ घालवू शकाल. तुम्ही संपत्ती जमा करण्यात यशस्वी होऊ शकता. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला परदेशी कंपन्यांकडून नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. परदेशात व्यवसायाचा योग आहे. यातून तुम्ही चांगला नफा कमावू शकता. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता अधिक आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबांसह चांगला वेळ घालवू शकाल.
उत्पन्नात झपाट्याने वाढ होऊ शकते. कोणत्याही कामातील तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळू शकेल. मकर राशीसाठी सूर्याचे वृश्चिक राशीतील गोचर अकराव्या घरात होणार आहे. या काळात तुम्हाला अनपेक्षितपणे धनलाभ होऊ शकतो. यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. करिअरमध्येही तुम्हाला यश मिळेल आणि नोकरीतून अचानक फायदा होण्याची शक्यता आहे. सूर्यगोचरच्या प्रभावामुळे एखादा मोठा सौदा अचानक फायनल होऊ शकतो. तुमच्या वैवाहिक जीवनात जोडीदारासोबतचे नाते खूप मधुर राहील. या काळात कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. अचानक धनलाभ होतील. आयुष्यात अनेक मोठे बदल पाहायला मिळतील. जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. कर्ज फेडण्यास मदत होईल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. तुमच्या भावंडांबरोबर चांगले क्षण व्यतीत कराल. शुक्राचे नक्षत्र परिवर्तन मकर राशीच्या व्यक्तींसाठी अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तयार व्हा. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल. फक्त मेहनत कायम ठेवा. मकर राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना अत्यंत लाभदायक ठरणार आहे. बुध ग्रह या काळात त्यांच्या बाराव्या आणि अकराव्या भावातून भ्रमण करणार असल्याने आर्थिक लाभाचे नवे मार्ग उघडतील.
गुंतवणुकीतून फायदा मिळेल आणि व्यावसायिक संपर्कामुळे करिअरला नवी दिशा मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल आणि मित्रमंडळीकडूनही प्रोत्साहन मिळेल. आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता वाढल्याने महत्त्वाचे निर्णय घेणे सोपे जाईल. बुधाच्या अनुकूल दृष्टीमुळे मकर राशीच्या लोकांना त्यांच्या प्रयत्नांचे फळ सोन्याने मोजता येईल. हा काळ तुमच्या कारकिर्दीत मोठे बदल आणि नवीन जबाबदाऱ्या दर्शवतो. पदोन्नती, आदर वाढण्याची आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याची दाट शक्यता आहे. तंत्रज्ञान, माध्यमे, संप्रेषण किंवा परदेशी संस्थांमध्ये गुंतलेल्यांसाठी हा काळ प्रामुख्याने फायदेशीर ठरेल. असं असताना कामाच्या ठिकाणी राजकारण किंवा वरिष्ठांशी मतभेद यासारख्या परिस्थिती उद्भवू शकतात, म्हणून थोडी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. या भ्रमणादरम्यान शांत आणि व्यावहारिक दृष्टिकोन स्वीकारणे यशाची गुरुकिल्ली ठरेल. या राशीच्या लोकांना सामाजिक प्रतिष्ठेत जलद वाढ होऊ शकते. त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असेल. त्यांचे नवीन लोकांशी सकारात्मक संबंध निर्माण होतील. परिणामी तुमचे करिअर आणि व्यवसाय दोन्ही महत्त्वपूर्ण फायदे देऊ शकतात. मित्रासोबतचे तुमचे संबंध सुधारतील. त्यांच्या पूर्ण सहकार्याने तुम्ही तुमचे ध्येय साध्य करू शकता. दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला परदेशातून लक्षणीय नफा मिळू शकतो. जर तुम्ही संयमाने काम केले तर तुम्हाला मोठे यश मिळू शकते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.